गावाकडची बातमी जिथे गाव तिथे आम्ही गावाकडची संत गाडगे बाबा विद्यापीठात प्रचंड भ्रष्टाचार विद्यापीठात प्रशासनाकडून नियमाची पायमल्ली महामहिम राज्यपाल देतील का चौकशीचे आदेश उपोषण करताला अमरावती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचा पाठिंबा त्याला तर जाणून घेऊया उपोषण करत्याची प्रतिक्रिया कुपोषणाला माझ्या भावाच्या अठरा दिवस आजचा अठरावा दिवस आहे विद्यापीठ प्रशासनानं जे कॅश कमिटी लावलेली आहे हेच बाह्य असल्यामुळे तिथे प्राचार्यपद हे डॉक्टर शेंडे यांना देण्यात आले आणि हे सर्व घडून आलेलं आहे हे सर्व चुकीचं आहे हे कॅश कमिटी जे लावलेली आहे विद्यापीठानं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कसा या समितीने कॅश कमिटी लावली आणि त्यानुसार त्यांना प्रभावानं लाभ देण्यात आला हा जो लाभ पूर्वलक्षीप्रभावाने देण्यात आला यांना दोन हजार वीसला ही कॅश कमिट लागली आणि त्यांनी दोन हजार दहापासून प्रभावाने लाभ घेतलेला आहे तरी आमचे विद्यापीठ प्रशासनांकडून एवढंच म्हणणं आहे का या जे काही प्रकार घडलेला आहे याची निष्पक्ष अशी चौकशी करावी आणि दोषींवर जे काही शासनाची आर्थिक फसवणूक झालेली आहे त्यांच्यावर योग्य कारवाई करावी एवढंच प्रशासनाला तुम्ही किती दिवसापासून उपोषणावर बसलेले आहे आम्ही एकवीस तारख माझा भाऊ एकवीस मे दोन हजार पंचवीसपासून इथं संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मुख्यद्वारासमोर उपोषणाला बसलेला आहे तरी किती दिवस झाले आज आजचा अठरावा दिवस आहे हे जे काही आर्थिक फसवणूक झालेली आहे शासनाची करण्यात आली आहे तरी दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी मी लखा अरविंद मैगाने राहणार यवतमाळ सावित्री ज्योतिराव समाज कार्यवाद्याला यवतमाळ जो हा आर्थिक घोड झालेला आहे या घोडा प्रकर प्रकरणात विद्यापीठानं त्याच्यामध्ये एक चौकशी समिती गठीत करून त्याच्यातून एक योग्य मार्ग निवडून ज्या दोषींनी शासनाची आर्थिक लूट केली आहे त्यांच्यावर कार्यवाही करावी आणि मला न्याय मिळवून द्यावा हीच माझी मागणी आहे